प्रभाग 4 ब मध्ये महेश काळे यांची प्रचारात आघाडी, जनतेच्या आशीर्वादाने विजयाचा मार्ग सुकर. शेगाव येथील प्रभाग 4 ब च्या काँग्रेस पुरस्कृत उमेदवार महेश काळे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना जनतेचा मिळत असलेला आशीर्वाद पाहून त्यांचा विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे चित्र दिसून येत आहे. महेश काळे हे सुशिक्षित उमेदवार असून ते समाजकार्यात नेहमी अग्रेसर असतात. गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी जनतेच्या न्याय व हक्कासाठी सतत प्रशासनाशी लढत असतात. प्रभाग 4 ब मध्ये त्यांचा चांगला दांडगा संपर्क आहे. केलेल्या कामाच्या भरोशावर त्यांना काँग्रेस पक्षाने त्यांना पुरस्कृत उमेदवार केले आहे. निवडून आल्यानंतर प्रभाग 4चा विकासात्मक चेहरा मोहरा बदलून टाकण्याचा त्यांचा मानस आहे. प्रभागात चौफेर व शाश्वत विकास करण्याची त्यांची शक्ती व कुवत आहे. त्यांना मतदारांचा भरघोस असा पाठिंबा मिळत आहे. कुठल्याही प्रकारचे आर्थिक पाठबळ नसताना केवळ जनतेच्या आग्रहाखातीर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते ज्ञानेश्वरदादा पाटील, राम विजय बुरुंगले, शैलेंद्रदादा पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेते प्रचारात उपस्थित होते.
नमस्कार, मी महेश हरी काळे, काळे गुरुजी यांचा नातू, काँग्रेस पुरस्कृत उमेदवार असून प्रभाग 4 ब मध्ये उभा आहे. माझे चिन्ह बॅट असून मला बॅट चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद. या प्रभागामध्ये नवीन व युवा नेतृत्व पाहिजे ही जनतेची इच्छा आहे. त्यामुळे जनतेच्या आशीर्वादामुळे मला या प्रभागामध्ये जनतेने उभं केले आहे. धन्यवाद.